श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर बाल मंदिर इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये मकर संक्रांत व नंदीध्वज मिरवणूक मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. प्रारंभी नंदीध्वज पूजन, पाच मानकरी व पालखी पूजा पारंपरिक पद्धतीने करण्यात आली. विद्यार्थ्यांनी तिळगुळ घ्या गोड बोलाचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी परिधान केलेला पारंपरिक पोशाख लक्षवेधी ठरला. भारतीय संस्कृतीची परंपरांची जोपासना करण्याच्या उद्देशाने मकर संक्रांतीनिमित्त नंदीध्वज पूजनाचा उपक्रम घेतला, अशी माहिती मुख्याध्यापिका स्मिता कोरवार यांनी दिली.
सर्वांना माहीत आहे की श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा ही मोठ्या प्रमाणात भरते आणि महाराष्ट्र तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक या सिद्धरामेश्वरांच्या यात्रेसाठी आणि मिरवणुकीसाठी सहभागी होतात. आपल्या शाळेने आज बालसमूह सर्व आपले बालसमूह पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या या याच्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे आपण आज हा अक्षता सोहळा आणि दिंडी सोहळा आणि मिरवणूक प्रतिकृती स्वरूपात आपण आयोजित केलेली आहे. यामागचा उद्देश एवढाच आहे की मुलांचा आपल्या रूढी, परंपरा आणि आपल्या संस्कृतीची मुलांना ओळख व्हावी आणि तसेच मुलांमध्ये एकरूपतेची, एकात्मतेची भावना निर्माण व्हावी, हा शाळेचा प्रयत्न आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण कार्यक्रम जे आपल्या सण आहेत या सर्व गोष्टी आपण शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये सहभागी करून घेतो आणि मुलांना त्याची ओळख करून देतो.
हा अभिनव उपक्रम यशस्वी करण्यासाठी गायत्री जगताप, सुनंदा कलशेट्टी, कविता चिट्टे यांनी मोलाचे योगदान दिले. या प्रसंगी विद्यार्थी वर्ग व शिक्षक, शिक्षकेतर वृंद, पालक बहुसंख्येने उपस्थित होते.